अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून बरोबर अकरा दिवसांनी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण भरपूर सेवा बघितल्या. एकवीस दिवसांसाठी मी तुम्हाला अनेक सेवा सांगितल्या. बऱ्याच ताईदादांनी त्या सेवा सुरू केलेल्या आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असेल, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत असेल, कोणी घोरकष्टधरण स्तोत्र पठण करत असेल, कोणी स्वामी समर्थ अष्टक, कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सव्वा लाख, अकरा हजार, एकवीस हजार, पंचावन्न हजार जप करत असेल. आपापल्या परीने आपण सेवा करत आहोत. पण बघा, ज्यांना कुठलीही सेवा करायला जमलं नाही त्यांनी आजपासून स्वामींच्या प्रकट दिनानिमित्तपर्यंत अकरा दिवसांची तुम्ही सेवा करू शकता. संकल्प करून करा किंवा न संकल्प करता फक्त महाराजांसाठी सेवा तुम्ही करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करू शकता की मी रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणेल स्वामी प्रकट दिनापर्यंत, किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, किंवा दत्त महाराजांची जी सेवा आहे घोरकष्टधरण स्तोत्र, त्या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ अष्टक पठण करू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही सेवा करू शकता अकरा दिवसांसाठी. आता बघा, आजपासून तुम्हाला सेवा करायची आहे. आता बऱ्याच महिलांना मधात मासिक धर्म वगैरे असेल तर त्यांनी तेवढे दिवस स्किप करून द्या. पुढे तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या नंतरही तुम्ही ती सेवा तुमची कंटिन्यू करू शकता. आता बऱ्याच जणांच्या घरी कोणाचे लग्न असतील किंवा कोणाला बाहेरगावी जायचं असेल, त्यांच्याकडनं जर तेवढे दिवस दोन तीन दिवस सेवा होणार नसेल तर त्यांनी तेवढे दिवस स्किप करायचे. तिथून आल्यावर तुम्ही तुमच्या सेवा कंटिन्यू करू शकता. बघा, स्वामी स्वामींच्या सेवेला ना कुठलंही असं बंधन नाही आहे. म्हणजे तुम्ही स्वामींची सेवा कधीपासूनही सुरू करू शकता. जरी तुम्ही नवीन स्वामी सेवेत येणार असाल, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई आम्ही नवीन आहोत, आम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे, पण कधीपासून आम्ही स्वामींची सेवा सुरू करू, गुरुवारपासूनच करू का? असं अजिबात नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येऊ शकता. त्या तुम्हाला जेव्हा वाटेल त्या दिवसापासून तुम्ही स्वामींची सेवा सुरू करू शकता. असं अजिबात नाही की तुम्हाला गुरुवारपासूनच सेवा सुरू करायची असते किंवा एका विशिष्ट दिनापासूनच तुम्हाला सेवा सुरू करायची असते, असं अजिबात नाही. फक्त सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करायची आहे. आता बघा, ज्यांना कोणतीही सेवा करायला जमणार नाही ना, ज्यांना आतापर्यंत ज्यांनी कुठलीही सेवा केली नाही किंवा ज्यांना शक्य झालं नाही कुठलीही सेवा करणं, किंवा आता इथून पुढे ज्यांना कोणाला स्वामी प्रकट दिनापर्यंत कोणतीही सेवा करायला जमणार नाही, त्यांनी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करा. जप हा स्वामींसमोर बसूनच करा असं मी अजिबात म्हणणार नाही. स्वा जप तुम्ही कुठेही कधीही करू शकता. स्वामींचं नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता.
नामस्मरण सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे स्वामींची. आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो आणि स्वामींचं सुद्धा लक्ष आपल्या भक्तांकडे जातच. त्यामुळे नामस्मरण ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे आणि एवढी श्रेष्ठ सेवा असून जिला कुठलंही बंधन नाही आहे. ही सेवा तुम्ही कधीही कुठेही करू शकता. महिलांनी घरातले कामं करताना करू शकता, पुरुषांनी प्रवासात, चालता फिरता, त्यांच्या जॉबच्या ठिकाणी तुम्ही करू शकता. म्हणजे आपण ही जी सेवा आहे नामस्मरणाची ती आपण कधीही कुठेही करू शकतो, त्याला ज्याला कुठलंही बंधन नाही. तर तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य नाही ना, कुठलंही स्तोत्र म्हणणं तुम्हाला शक्य नाही, तुम्ही फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तेव्हा तुम्ही करा. बघा, कधी कधी असं होऊन जातं, आपण नामस्मरण करायला घेतो, आपल्याला असं वाटतं की आता मला वेळ आहे आणि मी किंवा महिलांना असं वाटतं की आता मी स्वयंपाक करत आहे, तर स्वयंपाक करता करता मी आता स्वामींचं नामस्मरण करते. बऱ्याच वेळेस असं होऊन जातं की आपण पाच दहा वेळेस नामस्मरण करतो आणि नंतर आपण विसरून जातो, आपल्या डोक्यामध्ये वेगळेच विचार येतात. पण तरीही ते पाच दहा वेळेस का होईना पण तुमच्याकडनं ते नामस्मरण घडत आहे आणि त्याचं फळ पण तुम्हाला मिळणार आहे. तुमची कुठलीही सेवा वाया जात नाही. तुम्ही दिवसातून फक्त श्री स्वामी समर्थ हा हा षडाक्षरी मंत्र एकदा जरी तुम्ही जप केला ना, एकदा जरी तुम्ही म्हटला तरीसुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं. एवढी श्रेष्ठ ही स्वामींची सेवा आहे. तुमची सेवा स्वामी कधीच वाया जाऊ देणार नाहीत. तुम्ही एक पाऊल स्वामींकडे चला, स्वामी तुमच्याकडे दहा पावलं चालून येतील. स्वामींनी तुमचा जो हात धरला आहे ना तो स्वामी तुमचा कधीच सोडणार नाही, जरी तुम्ही स्वामींचा सोडला तरीसुद्धा. फक्त लक्षात घ्या की तुमची सेवा ही मनापासून असायला हवी. तुमच्या सेवेमध्ये तुमची श्रद्धा पाहिजे, तुमची भक्ती पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे स्वामींवर, तेव्हा तुमची सेवा ही फलित जात असते आणि तुम्हाला त्या सेवेचं त्वरित फळ मिळत असतं. आणि सेवेबरोबरच आपले कर्मसुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे असतात. दुसऱ्यांबद्दल चांगली भावना, दुसऱ्यांबद्दल आदराची भावना, दुसऱ्यांचं चांगलं बघणं, दुसऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या शिव्या शाप देणं, वाईट साईड बोलणं, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आपले कर्म आपल्याला स्वच्छ ठेवून स्वामींची सेवा करायची आहे. जेव्हा आपले कर्म चांगले असतील आणि आपली स्वामींवरची से आपण जी काही स्वामींची सेवा करतो ती सुद्धा निस्वार्थी असेल ना, तेव्हा तुमची इतकी प्रगती होते, तुमची इतकी प्रगती होते की तुम्हाला प्रश्न पडतो की मी स्वामींना आता काय मागू. स्वामी तुम्हाला उडं भरभरून देऊन जातात. लक्षात घ्या, स्वामी भक्त आहोत म्हणून आयुष्यात संकट येणार नाही असं होणार नाही, दुःख येणार नाही असं होणार नाही, ते येणारच आहेत. परंतु त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचं काम स्वामी करतात. त्या दुःखातून आपल्याला सावरण्याचं काम स्वामी करतात. आणि ती दुःख, ती ते अडचणी, ते संकट त्याची आपल्याला काहीच झळ लागत नाही. ते अगदी आपल्याला फुलाप्रमाणे भासतात. कधी संकट आलं आणि कधी मी त्यातून बाहेर निघालो हे आपल्याला समजत सुद्धा नाही. इतकी स्वामींच्या सेवेमध्ये ताकद असते, लक्षात घ्या. म्हणून स्वामींची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्वामींची सेवा करणं आपल्या म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करणं. स्वामी आपले गुरु आहेत. स्वामींना फक्त गुरु मानू नका, तर आपले मायबाप, काही ना काही नातं द्या.
लक्षात घ्या, आपलं गुरुबळ मजबूत असणं, गुरु आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपले गुरु पाठीशी असतात ना, तेव्हा तुमचं जगामध्ये कोणी काहीच वाईट करू शकत नाही. लक्षात घ्या, जेव्हा तुमचे गुरु तुमच्या पाठीशी असतील तेव्हा जगामध्ये तुमचं कोणीच वाकडं करू शकत नाही. तुमचं फक्त आणि फक्त चांगलंच होत राहतं, कोणाचीही वाईट नजर तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. जेव्हा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं आणि आयुष्यामध्ये आणि तुमच्या कुंडलिकेमध्ये कितीही दोष असू द्या, कोणताही तुमचा गुरु असू द्या, आठव्या गुरुमध्ये दहाव्या गुरुमध्ये त्रास होतो असं म्हटलं जातं. पण बघा, तुमचा कितवाही गुरु असू द्या, तुमचे जर गुरु तुमच्या पाठीशी असतील, तुमचं गुरुबळ जर मजबूत असेल ना, तुमचा कोणताही गुरु असू द्या, तुम्हाला त्या त्याचा त्रास कधीच कधीच जाणवत नाही. लक्षात घ्या. आणि आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो ना, तेव्हा आपण स्वामींना हाक मारतो. आणि लक्षात घ्या, नामस्मरणाचे इतके फायदे आहेत ना, मी स्वतः अनुभवलेले आहेत. जेव्हा आपण नामस्मरण स्वामींचं करतो तेव्हा स्वामी तर आपल्या पाठीशी असतातच. जसं आपलं काही चांगलं होणार असेल त्याचे संकेत आपल्याला आधी मिळतात बघा, तसंच आपल्याला काही संकट येणार असेल ना, तर त्याच्या आगाऊ सूचनासुद्धा आपल्याला आधी मिळतात, स्वामी आपल्याला देतात. आपल्याला काही संकट येणार असेल ना, तर आपल्याला त्याच्या अगोदर काही संकेत मिळत असतात, ज्या ज्यावरून आपण सावध होऊ शकतो की नाही आता आपल्याला कोणतरी संकट ये संकट येणार आहे. नामस्मरणाचे फायदे आहेत. म्हणून तुम्हाला जर कोणतीही सेवा करणं शक्य नसेल ना, तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामीचं नामस्मरण करा. लक्षात घ्या, तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंतच काय, तुम्ही आयुष्यभर स्वामींचं अखंड नामस्मरण कराल हा शब्द मी देते. तुम्हाला इतके चमत्कारिक बदल तुमच्यामध्ये घडून येतील ना, म्हणजे फक्त चमत्काराची अपेक्षा करून नामस्मरण करू नका, तर अगदी मनापासून, नाही कोणता चमत्कार घडला तरी चालेल, पण मला नामस्मरण मात्र स्वामींचं करायचं आहे. मी कुठली सेवा करू शकत नाही ना, मला फक्त आणि फक्त नामस्मरण करायचं आहे. तुम्ही फक्त मनाशी एवढं ठरवा आणि नामस्मरणाला सुरुवात करा. बघा, खरंच सांगते, आपलं स्वामी सेवेत आल्यापासून आपल्या जी शक्ती आपल्या पाठीशी असते ना, आपल्याला एवढा कॉन्फिडन्स असतो स्वतःवर की नाही, माझं आता काहीच वाईट होणार नाही, जे काय होईल ते चांगलं आणि चांगलंच होईल. जरी संकटे आले, दुःख आले तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेतच, तेच मला बाहेर काढणार आहेत. शेवटी आपण त्यांच्यावर सगळं सोपवून आपण पुढे चालत राहतो आणि खरंच ती संकट दुःख पण आपल्याला काहीच त्याची झळ लागत नाही. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही जर तुम्हाला थोडाही स्वामींवर विश्वास असेल, तुम्हाला थोडाही देवावर विश्वास असेल ना, तुम्ही स्वामी सेवेत या आणि स्वामी सेवेची ताकद बघा, स्वामींच्या नामस्मरणाची ताकद तुम्ही बघा, त्या स्वामींच्या नामस्मरणाचा अनुभव घ्या. खूप तुम्हाला सुंदर अनुभव येतील, चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील, आयुष्याचं तुमच्या सोनं होऊन जाईल. आणखीन काय सांगावं, स्वामी सेवेबद्दल सांगावं तितकं थोडंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला काही सेवा जमली नाही, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा स्वामी प्रकट दिनापर्यंत. स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करावा याबद्दल लवकरच व्हिडिओ येईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.